नमस्ते. आज चोवीस ऑगस्ट म्हणजेच थोर क्रांतीवीर हुतात्मा राजगुरू यांची जयंती. आपला देश स्वतंत्र करण्यासाठी राजगुरू यांनी आपले आयुष्य देशासाठी समर्पित केलं, देशासाठी बलिदान दिलं. असे बरेच क्रांतीवीर आहेत. अशा आपल्या क्रांतिकारकांनी देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वाहिलं म्हणून आपला भारत देश स्वतंत्र झाला. पूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी फार मोठी कामगिरी केली. आपल्या सांगली जिल्ह्यात सुद्धा येडे मच्छिंद्र गावचे क्रांतिसिंह नाना पाटील, वाळव्याचे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, कुंडलचे क्रांती अग्रणी जी डी बापू लाड व तासगावचे पहिले आमदार भाई गणपतराव कोळी आणि त्यांच्या सहकार्यांनी फार मोठी कामगिरी केली. इंग्रजांना सळो की पळो केलं आणि देशामध्ये सर्वप्रथम इंग्रजांचा झेंडा उतरवून आपला तिरंगा झेंडा फडकवण्याचं काम आपल्या तासगावमध्ये झालं. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच काळामध्ये पुणे शहरामध्ये देशप्रेमी लहुजी वस्ताद साळवी यांनीसुद्धा क्रांतिकारकांना प्रशिक्षण देण्यासाठी तालीम काढली आणि क्रांतिकारकांना लाठी काठी तलवार दांडपट्टा शिकवू लागले. असे देशप्रेमी लहुजी साळवी म्हणून म्हणतात की देशप्रेमी ते लहुजी साळवी म्हणून बनवले शूर मावळे, या लहूच्या तालमीत होते टिळक शिकायला, लाठी काठी तलवार पट्टा क्रांतिकार लागले शिकायला, तलवारीचे शिक्षण दिदले फेकू लागले समशेर भाले. असे हे लहुजी वस्ताद साळवी यांनी पण फार मोठं कार्य केलं. आणि तसेच आज ज्यांची जयंती आहे ते हुतात्मा राजगुरू. राजगुरू यांचं मूळ गाव पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यात राजगुरुनगर आहे. तिथे त्यांचं मूळ घर आहे, त्यांचं निवासस्थान आहे. आणि राजगुरू यांचं खरं नाव म्हणजे शिवराम हरी राजगुरू. त्यांचा जन्म हा चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ साली झाला. त्यांना घरी बापूसाहेब असे म्हणत असत.
शालेय शिक्षण घेत असताना म्हणजे वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना इंग्लिश विषयात अपयश आलं, म्हणून त्यांच्या वडील बंधूंनी आपल्या नवविवाहितेसमोर त्यांना इंग्लिश धडा वाचण्यासाठी शिक्षा दिली. तो जो झालेला अपमान तो त्यांना राजगुरूंना सहन झाला नाही, म्हणून राजगुरू अंगावरच्या कपड्यानिशी आईनी तेल आणण्यासाठी दिलेले नऊ पैसे आणि बहिणीने अंजिरासाठी दिलेले दोन पैसे घेऊन राजगुरू बाहेर पडले. घराच्या बाहेर पडून ते सरळ नाशिकला गेले. तेथून काही दिवसानंतर ते काशीला गेले. काशीमध्ये संस्कृत विषयाचे ज्ञान त्यांनी अवगत केलं आणि संस्कृत विषयातील त्यांनी परीक्षा दिल्या, पदवी प्रदान करून. त्यानंतर त्यांना समजलं की अमरावतीमध्ये बरेचसे क्रांतिकारक हनुमान आखाड्यामध्ये सशस्त्र जे खेळ आहेत, लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा याचं प्रशिक्षण घेत आहेत असं समजल्यानंतर ते काशीमधून अमरावतीला गेले. तर अमरावतीमध्ये श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ याची स्थापना वैद्यसरांनी एकोणीसशे चौदा साली केली होती, जेणेकरून अनेक क्रांतिकारकांना येथे सशस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात यावं आणि त्या क्रांतिकारकांनी इंग्रजांशी लढा द्यावा. हा क्रांतिकारकांचा आणि इंग्रजांचा लढा तब्बल नव्वद वर्ष चालू होता. इतका प्रदीर्घ लढा कोणत्याही देशाला लढावा लागला नाही. आणि राजगुरू अमरावतीला गेले, तिथं ते प्रशिक्षण घेऊ लागले. राजगुरू, भगतसिंग, सुखदेव त्या व्यायामशाळेचे विद्यार्थी आहेत. ह्याच व्यायामशाळेत एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजारपर्यंत मला प्रशिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, हे माझं भाग्य आहे. ज्या व्यायामशाळेत राजगुरूंना व्यायाम विशारद ही पदवी बहाल करण्यात आली, त्याच व्यायामशाळेत मला व्यायाम विशारद ही पदवी बहाल करण्यात आली आणि व्यायाम विशारदमध्ये माझा प्रथम क्रमांक आला. ही व्यायामशाळा जगात दोन नंबरची व्यायामशाळा आहे. हे जगप्रसिद्ध हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ म्हणजे Hanuman Akhada H V P M physical college Amravati विदर्भामध्ये आहे. तर तेथून प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर राजगुरू पुन्हा काशीला गेले.
मध्यंतरच्या काळात त्यांना काशीमध्ये राजगु राजगुरूंना चंद्रशेखर आझाद यांची भेट झाली. चंद्रशेखर आझाद यांनी ओळखलं की हा तरुण तडफदार, अतिशय कमी वयातील तरुण, याच्याजवळ असलेलं देशप्रेम, देशाबद्दल असणारी तळमळ त्यांच्या लक्षात आली आणि राजगुरूंना चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या गटात घेतलं. हा राष्ट्रीय लेवलचा क्रांतिकारकांचा गट होता, जेणेकरून हा गट आपला देश स्वतंत्र करण्यासाठी अहोरात्र झटत होता. या एवढ्या मोठ्या गटामध्ये राजगुरू सर्वात कमी वयाचे, परंतु सर्वात मोठ्या जबाबदाऱ्या राजगुरूंच्यावर दिल्या जात होत्या. उदाहरणार्थ, आपल्याच गटातील काही व्यक्ती इंग्रजाशी फितूर व्हायचे, आपल्या बातम्या इंग्रजांना सांगायचे, उद्या आपण काय करणार आहोत, आपलं नियोजन ते इंग्रजांना समजायचं. हे चंद्रशेखर आझाद यांच्या लक्षात आलं आणि आपल्याच गटातील एक व्यक्ती दिल्लीमधील हा इंग्रजांना फितूर झालेला आहे हे लक्षात आल्यानंतर चंद्रशेखर आझाद यांनी राजगुरूंच्यावर कामगिरी सोपवली की या फितूर झालेल्या व्यक्तीचा वध करायचा आहे. राजगुरू दिल्लीला गेले आणि त्या फितूर झालेल्या व्यक्तीचा वध करून पुन्हा सुखरूप पोहोचले. असे राजगुरू यांनी फार मोठं कार्य देशासाठी केलेलं आहे. एक वेळ तर इंग्रज पोलीस अधिकाऱ्यांनी लाला लजपतराय यांच्यावर लाठी हल्ला करून यांना रक्तबंबाळ केलं आणि त्यामध्ये लाला लजपतराय मरण पावले. हा बदला काढण्यासाठी राजगुरूंनी इंग्रज पोलीस अधिकाऱ्यांना गोळ्या झाडल्या. असं मोठं कार्य कमी वयात राजगुरूंनी केलं. राजगुरू भगतसिंग, सुखदेव यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशीची शिक्षा झाली आणि देशासाठी हसत हसत हे फाशीवर गेले. म्हणजे इतकं मोठं महान कार्य राजगुरूंनी केलं कमी वयामध्ये. चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी राजगुरूंचा जन्म आणि तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी हुतात्मा झाले. म्हणजे फक्त आणि फक्त तेवीस वर्षाचं आयुष्य लाभलेले आपले शहीद राजगुरू यांनी इतक्या कमी वयामध्ये इतकं मोठं महान कार्य देशासाठी केलं, ही प्रेरणा आपण घेणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतात की राजगुरु सुखदेव सदा याद आएंगे, राजगुरु सुखदेव सदा याद आएंगे, सरदार भगत सिंग सदा याद आएंगे, सरदार भगत सिंग सदा याद आएंगे, जलियांवाला बाग नहीं भूला जाएंगे, जलियांवाला बाग नहीं भूला जाएंगे, चंद्रशेखर आझाद नहीं भूला जाएंगे. अशा या थोर क्रांतीवीरांना आपण सलाम केला पाहिजे. देशासाठी अहोरात्र झटणारे, आपला प्रपंच सोडून देशासाठी इतका वेळ देऊन देशासाठी बलिदान केलेले आपले थोर क्रांतीवीर हुतात्मा राजगुरू यांना माझा त्रिवार कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.